राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष अजित पवार यांचा मुलगा जय पवार याचं लग्न ठरलंय. बारामतीचा हा लेक फलटणच्या पाटील कुटुंबाचा जावई होणार आहे. जय पवार यांच्या आत्या अर्थातच खासदार सुप्रिया सुळे यांनी या लग्नाची सोशल मीडियाच्या माध्यमातून माहिती दिली. जयची होणारी बायको आणि अजित पवारांची भावी सून ऋतुजा पाटील कोण आहेत असा प्रश्न सध्या सगळ्यांना पडला आहे. तर चला पाहूयात ऋतुजा पाटील नेमक्या कोण आहेत. जय पवारची होणारी बायको ऋतुजा ही फलटणच्या प्रवीण पाटील यांची मुलगी आहे. प्रवीण पाटील हे सोशल मीडियाचं काम बघणारी कंपनी सांभाळतात. काही वर्षांपूर्वी जय आणि ऋतुजा यांची भेट झाली. ऋतुजा ही उच्च शिक्षित आहे. ऋतुजाची बहीण ही केसरी ट्रॅव्हल्सच्या केसरी पाटलांची सून आहे. ऋतुजा पाटील आता पवार कुटुंबियांची सून होणार आहेत. साखरपुड्याच्या आधी जय आणि ऋतुजाने गुरुवारी चुलत आजोबा शरद पवार यांचे आशीर्वाद घेतले. जय आणि ऋतुजा हे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे अध्यक्ष शरद पवार यांना पुण्यातल्या घरी भेटले. त्यांनी शरद पवार आणि प्रतिभा पवार तसेच सुप्रिया सुळे यांची भेट घेतली. या भेटीचे फोटो सुप्रिया सुळे यांनी सोशल मीडियावर शेअर केले आहेत. या भेटीच्या वेळी घरातले इतर काही सदस्यही उपस्थित होते. अशाच इंटरेस्टिंग माहितीसाठी Mic Testing मराठीला नक्की फॉलो करा.